मित्रानेच केली मित्राची गळा चिरून हत्या, खानापूर येथील घटना, संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. खानापूर शहरात सोमवारी रात्री घडलेल्या धक्कादायक घटनेत एका युवकाचा गळा चिरून खून करण्यात आला असून ही घटना संपूर्ण तालुक्यात खळबळ उडवणारी ठरली आहे. मयत युवकाचं नाव जयंत विश्वास भगत, वय अडतीस असं असून संशयित आरोपी जावेद मुबारक अत्तार याला पोलिसांनी अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जयंत व जावेद हे दोघेही मित्र असून जयंत हा एका खासगी ट्रॅव्हल्सवर क्लीनर म्हणून काम करत होता. सोमवारी सायंकाळी भिवघाटकडून विट्याकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्समधून तो निघाला असता हजारे हॉस्पिटलसमोर जावेद अत्तार याने त्याला जबरदस्तीने खाली उतरवले आणि काही कळायच्या आतच धारदार शस्त्राने गळ्यावर वार केला. या हल्ल्यात जयंत गंभीर जखमी झाला. नागरिकांनी त्याला तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, मात्र अतिरक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर आरोपी जावेद हा फरार झाला होता. पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांच्या नेतृत्वाखालील पथक तयार करण्यात आलं होतं. उपविभागीय अधिकारी विपुल पाटील आणि निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीची शोध मोहीम सुरू होती. दरम्यान आरोपी जावेद अत्तार हा पूर्वीही खुनी हल्ल्यांमध्ये गुंतलेला असून अलीकडेच आपल्या मेहुण्यावर केलेल्या हल्ल्याप्रकरणी अटकेत होता. जामिनावर बाहेर आल्यानंतर त्याने पुन्हा खून केल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी, जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटलजवळ, कन्याशाळा रोड, पलूस.